लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क येथे पहिला महिला दिन साजरा करण्यात आला असला तरीही सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. याच अनुषंगाने त्रिशरण यंग फ्रेंड कला क्रीडा सामाजिक विकास संस्था संचलित माता रमाई महिला मंडळाच्या वतीने त्रिशरण बुद्धविहार प्रांगणात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर माता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई प्रतिमेला संस्थेचे अध्यक्ष विनोद भडांगे, सचिव दीपक पवार, माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा कल्पना नेरकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या महिला दिनानिमित्त उपस्थित धम्म संडे स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शारदाताई आंबोलकर या होत्या, तर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून सामाजिक कार्यकर्त्या वंदना पाटील, माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा कल्पनाताई नेरकर, शोभाताई केदारे, चंद्रकांत तायडे, रत्ना खरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या ज्या वीर माता आहेत आपल्या, जिजाऊ असतील, रमाई असतील, त्याचप्रमाणे सावित्रीबाई असतील, या आपल्या वंशजांना खूप काही शिकून घडून गेल्या. परंतु आज आपण बघतो, इथं अनेक महिलांनी उल्लेख केला, बलात्कारासारख्या घटना घडतात, स्त्री भ्रूण हत्या होते. खरोखर आज कायदा अशा लोकांसाठी असतो, पण तो कायदा नंतर कोणाला चुकत नसतो. एक वाक्य आहे, राहाल कायद्यात तर राहाल फायद्यात. खरोखर आपण सकाळी उठेपर्यंत तर संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या अधिकाराने आणि ज्या कायद्याने जगतो, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याचा आपण सर्वांनी रोजच्या जीवनात जर वापर केला तर महिलांची छेड करणारे असतील, महिलांचे अनेक प्रकारची फसवणूक होती, आर्थिक असेल, सामाजिक असेल, परंतु काही महिला त्याला थोड्या घाबरतात, कायद्याचा आधार घेत नाही. तर मी या ठिकाणी एवढ्या माझ्या मैत्रिणी बहिणींना बघितलं, किती त्यांच्यात स्टेज डेअरिंग आहे. ह्या छोट्या छोट्या मुलींमध्ये एक स्टेज डेअरिंग इथल्या आमच्या सर्व जगताप मॅडम.
सावळे ताई असतील, त्याचप्रमाणे आमच्या खरात ताई, खरात भाऊ, खरोखर तुमचा इतका स्तुत्य उपक्रम बघून मला खूप छान वाटलं आणि मला खरात ताईंनी इथं येण्याचा एक खरोखर मान दिला. मी आले, मी खूप तुमचा उपक्रम बघून भारावून गेले. मला आज या महिला दिनात सहभागी होता आलं, हे मी माझं सौभाग्य समजते.
आपल्या भारत देशामध्ये महिलांना अजिबात आंदोलन करायची गरज पडली नाही. का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यासाठी म्हणजे संपूर्ण भारतातील SC ST संपूर्ण महिलांसाठी कायदा केला आणि कायद्याचं जे कलम आहे 14 आणि 15 याच्यामधून मनुस्मृती नष्ट करून त्यांनी महिलांना समान अधिकार दिला, म्हणजे स्त्री पुरुष हे समान आहे. आणि 17 नंबरचं कलमामध्ये त्यांनी की अस्पृश्यता नष्ट करून त्याच्यामध्ये सर्व नागरिक जे आहेत भारताचे ते एक केले. म्हणजे बघा, बाबासाहेबांनी इतकं मोठं कार्य केलं आणि ज्यावेळी त्यांनी हिंदू कोड बिल केलं तर त्यावेळी सर्व महिलांची मान उंचावली गेली पाहिजे, पण प्रत्यक्षात तसं काही होत नाही. कारण हिंदू कोड बिलमुळे सगळ्या महिलांना हिंदू कोड बिल काय आहे हे महिलांनाही कळायला पाहिजे. हिंदू कोड बिलमध्ये की महिलांना दुसरं लग्न करता येणं, घटस्फोट घेणं, पोटगी मिळणं, वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांना हिस्सा मिळणं, या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी करून ठेवल्या. म्हणून बाबासाहेबांना स्त्रियांचे मुक्तिदाते सुद्धा म्हटलं जातं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगीता सावळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मीनाक्षी कळवणकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मंदा साळवे, मीनाक्षी कळवणकर, प्रभा हजारे, रत्ना खरे, संगीता सावळे, चंद्रकांत तायडे, संगीता खरात, वैशाली प्रधान, माया आठवले, मीनाताई भडांगे, वैशाली आठवले, संभाजी सावळे, MD Pratap, Rajendra More, Anant Hazare, Hiraman Salve, Vamanrao Gangode, Pandurang Ambulkar, Milind Kalvankar, BY Khare संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सरनते घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.